शेतकऱ्यांचा पीक विमा जो खरीपाचा आहे, जो बावीस जुलैच्या अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांना मिळणार, त्याला पंचवीस टक्के अग्रिम रक्कम ही लगेच मिळाली होती. परंतु त्यानंतर स्कायमॅट कंपनी की ज्यांच्याकडून त्यांना डेटा पाहिजे असते आणि विमा कंपनी, या दोघांमध्ये तीन चार महिने भांडणं चालले. कारण विमा कंपनीनं पैसे भरल्याशिवाय स्कायमॅट कंपनी त्यांना पावसाचा डेटा उपलब्ध करून देत नव्हती. शेवटी त्यांच्याशी संपर्क करून, भांडण करून, सगळं करून बगर पैशाचा स्कायमॅटचा डेटा लागला, त्याच्यात तीन चार महिने गेले आणि त्यानंतर लोकसभा लागली आणि लोकसभेनंतर सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळे आज कालपासूनच पीक विमा जो आहे शेतकऱ्यांचा खरीपाचा तो रिलीज होणं चालू झालेला आहे आणि तो आता कंटिन्यू काही दिवसामध्ये पीक विमा तो जमा होणार आहे.
सर, ज्या शेतकऱ्या
मी जूनच्या याच्यामध्ये सांगितलं जून एंडपर्यंत, परंतु जून एंडपर्यंतच ते टाकणार होते, पण जी वास्तविकता लोकांसमोर असायला पाहिजे, कारण जून एंडपर्यंत ते टाकणार होते, पण त्यांचा एम डी जो आहे देशाचा त्यांनी राजीनामा दिल्यामुळे एक महिना जवळपास वीस एक दिवस एम डी नसल्यामुळे त्याच्यावर त्यांना सही करता आली नाही. नवीन एम डी चार दिवसापूर्वी आला, मी मुंबईतच होतो, त्यानंतर एम डीनं सही केली आणि काल रात्रीपासून पीक विमा हा शेतकऱ्यांचा जिल्ह्यात मिळणे सुरू झाले.
सर ज्या शेतकऱ्यांनी बहात्तर तासात तक्रारी नोंद केली नसेल त्यांना पण पीक विमा मिळेल का?
ज्या शेतकऱ्यांनी बहात्तर तासात नोंद केली त्या शेतकरी सगळे त्याच्यामध्ये जवळपास आहेत त्या अतिवृष्टीच्यातले, तो विमा आता मिळतो आहे. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर अतिवृष्टीमध्ये जे खरडून गेलेल्या शेती किंवा शेतीचं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये जवळपास तीस ते पस्तीस हजार शेतकऱ्यांना पैसे प्राप्त झालेत. परंतु पाच सात हजार शेतकरी असे होते की ते के वाय सी असेल, पुन्हा आधार कार्ड, अशा बऱ्याचशा काही ज्या त्रुट्या होत्या त्या काळात काळात आता त्या त्रुट्या कंप्लीट झाल्या आणि त्या त्रुट्यांचे पैसेसुद्धा त्याही शेतकऱ्याचे पैसे जे आहेत ते आता येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्यांचा आज प्रोसेस चालू झालेली आहे, दोन दिवसामध्ये बँकेमध्ये जमा होणं चालू होतील, त्यामुळे तो सुद्धा विषय आता संपलेला आहे.
सर, ज्या लोकांकडे शेती नाही अशा बनावट लोकांनासुद्धा खरडूनचे पैसे मिळाले, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
ते विषय माझ्याकडे आलेला आहे, कारण मी पाच सात दिवस झाले मुंबईत होतो, हेच विषय घेऊन माझा सातत्यानं पाठपुरावा चालू आहे. कारण एक प्रस्ताव जो आहे जो पी एम किसानचा, ज्या शेतकऱ्याचा आपण त्रुट्या होत्या त्या कंप्लीट करून पाठवलं, पी एम किसानचा दिल्लीमध्ये आहे, त्यामुळे दिल्लीतही जाऊन आलो. तो विषय लवकरात लवकर कसा पी एम त्याच्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. परंतु त्या दरम्यान मला माहिती अशी मिळाली की इथं काही शेतकऱ्यांना साठ सत्तर काहीतरी शेतकरी त्यांना जास्तीचा पैसे गेला, एक्झॅक्ट मला त्यातली हे माहीत नाही, सत्तर की सत्याहत्तर वगैरे सगळं, तर त्या जो निधी एक्स्ट्राचा गेला किंवा जे शेतकरी नसतील किंवा गेला असेल तर कुठं चुकी झाली, अपलोड करताना चुकी झाली की हेतुपुरस्पर चुकी झाली, हे निश्चितपणे याची चौकशी केल्या जाईल आणि चौकशी अंती जे होईल त्या दोषींवर कारवाई केली जाईल.
बहात्तर. सर, त्या लोकांना भरणा करावा लागेल का?
निश्चितपणे करावं लागेल, कारण चुकीनं आपल्याला मला माहिती असते की माझ्याकडे शेती नाही तरी माझ्या खात्यावर पैसे येऊन राहिले, कोणी एजंटगिरी किंवा कोणत्या अपलोडमुळे किंवा सिस्टीममधल्या अपलोडमुळे काही प्रॉब्लेम झाले असतील तर त्या शेतकऱ्यांना सांगायला पाहिजे की शेतकऱ्यामध्ये त्या माणसाने की माझ्याकडे काहीच नसताना माझ्या खात्यावर पैसे आलेले आहेत, एवढा प्रामाणिकपणा तर आपण निश्चितपणे दाखवला पाहिजे.